नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी पौष्टिक असा dosa, तो म्हणजे मूग डाळीचा dosa. हा dosa अगदी तुम्ही सकाळच्या वेळी नाश्त्याबरोबर त्याचबरोबर टिफिनमध्ये मुलांना देऊ शकता. आणि ह्या dosa बनवताना तुम्हाला जास्त काहीही लागणार नाही, घरची जे आपली जी जिन्नस आहे त्याच्यानेच बनेल. फक्त तुम्हाला मुगाची डाळ भिजवून ठेवायची आणि बनतो सुद्धा हा dosa अगदी पटकन. तर चला पटकन जास्त काही न बोलता आपण या रेसिपीला सुरू करायचे. सगळ्यात अगोदर मुगाची डाळ भिजवून ठेवायची 2 तास. 2 तासाने काय होते, डाळ अगदी मस्त भिजली जाते. तर ती भिजली गेली तर तुम्हाला कसं कळेल, जेव्हा ती एखादी डाळ उचलायची आणि 2 बोटाने त्याला तोडायचं, म्हणजे हे जर तुटलं म्हणजे डाळ तुटली गेली म्हणजे डाळ आपली छान अशी भिजली गेली. पाणी काढून घ्यायचे आणि आपण त्या डाळीला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. आता ही डाळ मिक्सर भांड्यात टाकले तर मी हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या, थोडंसं जिरं टाकायचं 1 चमचा, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि इथे जरासं पाणी घालून थोडंसं आपण त्याला वाटून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण आपलं वाटलं गेलं की आपण काय करायचं, त्याच्यामध्ये घालायचे अर्धी वाटी असं बेसन आणि अर्धीच वाटी घालणार आहोत रवा. रवा घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायची साखर. साखरेने याला क्रिस्पी होतो आणि अगदी रंगही सुरेख येतो. आणि त्याचबरोबर घालायचं 1 मोठा चमचा अगदी फ्रेश दही. हे सगळं साहित्य आपण घातलं की लगेच काय करायचं, पाणी जरासं टाकायचं आणि त्याला आपण वाटून घ्यायची. छान अशी पेस्ट वाटून घ्या, म्हणजे आपण वाटताना त्याच्यामध्ये डाळीचा कण जराही राहता कामा नये, अगदी व्यवस्थित मस्त अशी पेस्ट झाली पाहिजे. जर डाळीचा एखादा कण राहिला तर मात्र dosa तुमचा होणार नाही. तर त्यामुळे आता पहा, ही अगदी मस्त छान डाळ आपली भिजली वाटली गेली, तर ह्याला आपण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं. जोपर्यंत आपण ह्याला 10 मिनिटं ठेवतोय तोपर्यंत एक मस्त अशी अगदी तुम्ही कधी पाहिली नसेल अशा प्रकारची चटणी पाहूया. तर सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये तुमच्याकडे पालक असेल 5-6 पानं तर त्याच्यामध्ये घालायची. त्याचबरोबर घालायची त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं घालायचे. नंतर घालायची भाजलेली चण्याची डाळ घालायची. चण्याची डाळ घातली की नंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पुदिना. माझ्याकडे फ्रेश पुदिना नव्हता म्हणून मी पावडर कधी करून ठेवते की एमर्जन्सीला पटकन असा आपल्याला उपयोगी पडतो. फ्रेश असेल तर तो घाला. साखर घालायची जराशी. त्याचबरोबर इथे आपण घालायचे 1 चमचा दही. अगदी चांगला दही घ्या, आंबट घेऊ नका. नंतर घालायचे आपण आल्याचा तुकडा आणि हे सगळे जिन्नस झाले की त्याच्यावरती टाकायचं आपण 1 लिंबाचा रस किंवा अर्धा लिंबाचा. 1 लिंबाचा थोडासा जास्त होईल, जास्त आंबट होईल म्हणून अर्धा लिंबाचा रस घालायचा. आता हे सगळं आपण चटणीमध्ये घातलंय तर छान असं जरासं पाणी घालून किंवा बर्फ घाला, त्याच्याने रंग मग आणखीन तुमचा चांगला अगदी हिरवासार राहील. आणि ही वाटून घ्यायची चटणी. चटणी आपली पहा अगदी मस्त अशी वाटली गेली, अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी झालेली आहे. अशाच प्रकारे वाटून घ्यायची आहे.
आणि एका भांड्यामध्ये त्याला काढायचं आहे. आता ही जी आपण dosa बनवणार आहे त्याच्यासाठी आपण एक स्टफिंग रेडी करणार आहोत. त्यासाठी मी त्या बऱ्याचशा भाज्या घेतलेल्या आहेत. गाजर किसले आहेत, कांदा, सिमला मिरची, कांद्याची पात आहे, टोमॅटो आहे, त्याचबरोबर दाणे असतात त्याला थोडंसं वाफवून घेतलं आहे. तर सगळ्यात अगोदर तव्यावरती तेल घालून कांदा अगोदर आपण परतून घ्यायचा आहे. कांदा जरासा परतला गेला, आपण इथे भाज्या कोणत्याही जास्त प्रमाणावर त्याला आपण परतायच्या नाही आहेत. अगदी किंचित 2-3 मिनिटं झाली की आपल्या भाज्या मस्त नरम होतील, म्हणून फक्त कांदा जरासा परतायचा. गाजर घालायचे, त्याचबरोबर मक्याची कणसं, फक्त ना जी आपला पात आहे ना, हिरवी पात, कांद्याची जी पात आहे तिला घालायचं नाही अगोदर. टोमॅटो वगैरे सिमला मिरची सगळं घालायचं याच्यामध्ये आणि ह्या कांद्याबरोबर त्याला थोडंसं परतून घ्यायचं. कांद्याची पात आपण नंतर घालणार आहोत, अगोदर याला चांगलं कांद्याबरोबर परतून घ्या. आता हे परतलं गेलं ना की लगेच आपण त्याच्यावरती चवीपुरतं मीठ टाकायचं. अगदी थोड्या प्रमाणात टाका, जास्त टाकायचं नाही. आता इथे मीठ आपण घातलंय, तर मीठ घातल्यानंतर पुन्हा या भाज्या आपण त्याला परतून घ्यायचे. आता या परतल्या गेल्या की नंतर काय करणार आहोत, त्याच्यामध्ये या मिश्रणाला म्हणजे या स्टफिंगला आणखीन चव द्यावी. तुम्ही कधी बाजारात गेलात ना तर तुम्हाला अशा प्रकारचाच dosa मिळेल. अगदी त्याच्यामध्ये स्टफिंग याचप्रमाणे करतात, सेजवान घालतात किंवा chilli sauce, green chilli sauce अशा प्रकारे घालतात. तर मी इथे सेजवान घातलेलं आहे, एकच चमचा, जास्त काही नाही. आणि नंतर कांद्याची पात घालायचे. आता मात्र काय करायचं, फक्त 1 सेकंडसाठी त्याला मिश्रणाला मिक्स करायचं सेजवान बरोबर. गॅस बंद करायची आणि हे आपलं छान असं आपलं स्टफिंग रेडी झालं आहे डोस्याचं. आता ह्याला आपण लगेच बाजूला काढून ठेवायचे आणि आपण जी मुगाची डाळ आहे ना त्याच्याकडे वळायचं आहे. या मुगाच्या डाळीला मी एका विस्करने चांगलं अगदी मिक्स करून घेतलं. मी अगोदर सुद्धा त्याला अगदी चांगलं ढवळून घेतलं होतं, त्याच्यामुळे काय होतं dosa आपला चांगला बनतो. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी पुन्हा एकदा दाखवते की अशा प्रकारे चांगलं जितकं होईल ना चांगलं अगदी चांगलं फेटून घ्या. अशा प्रकारे घेतलं ना की त्याला थोडंसं बघा तुम्हाला दिसत असेल पेस्टसारखा येतो, म्हणजे आपला हे बॅटर अगदी व्यवस्थित डोसासाठी चांगलंच अगदी परफेक्ट झालं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवली की जास्त जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही आहे, थोड्याच प्रमाणात पाणी पाहिजे. या ज्याप्रमाणे दाखवलं त्याचप्रमाणे करायचं आहे. आणि तुम्हाला एक सांगते की आपण जेव्हा तव्यावरती कधी तेल शिंपडतो, पाणी घालतो, नंतर पुसून घेतो, ते तुम्हाला काहीही करायचं नाही. एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घ्या, त्याच्यामध्ये जरासं तेल टाका आणि नंतर हे जे आपण एखादा टिश्यू किंवा कपडा याच्यामध्ये डीप करायचा म्हणजे घालायचा आणि तव्याला लावायचा. अगदी सोपा उपाय, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर चला आपण dosa करायला जायचंय. तर पटकन इथे मी तवा ठेवलाय गॅसवरती. तवा अगोदर पण थोडासा गरम करून घ्यायचंय. गरम झाला तवा तर त्याच्यावरती हे जे मिश्रण आपण केलं होतं ते लावायचं. इथे आपल्याला काहीच करायची गरज पडत नाही जर तुम्ही अशा प्रकारे केलं. अगदी सोपा अगदा उपाय आहे. आणि पटकन ह्या मिश्रणाला आपण थोडंसं ढवळून एक पळी अशी आपण घ्यायचे, मोठीशी पळी घ्या आणि अशाप्रमाणे घालून पूर्णपणे तीच पळीला हलवत हलवत व्यवस्थितरित्या त्याला अगदी छान असा dosa बनवायचा.
असा बनवा म्हणजे कुरकुरीत असा मस्त असा dosa बनतो. नंतर 2 सेकंद थांबलं की थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकलं की नंतर काय करायचं, कधी ना dosa काय होतो मधोमध जास्त अगदी तो अगदी जास्त त्याला जोत लागते आणि ज्या ठिकाणी लागली नाही जोत तर काय करायचं, तव्याला थोडंसं हलवून घ्यायचं. ज्या ठिकाणी लागत नाही त्याप्रमाणे असं केल्यामुळे काय होतं, dosa आपला मस्त क्रिस्पी आणि अगदी रंग सुरेख असा येतो. आता पाहिलं हा dosa अगदी आपोआपच बघा किती मस्त झालेला आहे. यावेळी आपण एक जी स्टफिंग केली होती ती घालायची. ती स्टफिंग मी मधोमध घातलेली नाही, बाजूला घातले. याप्रमाणे बाजूला घातल्यामुळे काय होतं, आपल्याला रोज करायला dosa अगदी सोपा आणि सहजपणे आपण करू शकतो. आणि त्याचवेळी याच्यावर जे स्टफिंग करते मी इथे घातले चीज. चीज मुलांना भरपूर आवडतो. अशा प्रकारचा dosa तुम्ही जर त्या मुलांना दिला तर ते खाणार नाही असं होणारच नाही. आणि बाकी सगळ्यांना जर तुम्हाला चीज घालायचा नसेल तर सगळ्यात चांगलं ते म्हणजे पनीर. पनीर जर तुमच्याकडे असेल तर तो घालू शकता, ते तर आणखीन पौष्टिक आहे. तर आता हे सगळं मिश्रण घातल्यानंतर आपण बघा मस्त आपला तुम्हाला dosa दिसतच असेल किती सुरेखप्रमाणे निघालेला आहे. आणि आपण त्याला अगदी अशा प्रकारे रोल करून घ्यायचं आहे आणि तो क्रिस्पीसुद्धा होतो, त्याचा रंग त्या साखर घातल्यामुळे अगदी मस्त आलेला आहे. अशा प्रकारे डोसे करून पाहायचे, अगदी छान लागतात. आता हा dosa आपण काढून घ्यायचा आहे. अगोदर मी एक dosa बनवला होता आणि बघा हे डोसे आपण याच्यावरती सर्व केले, चटणीसुद्धा ठेवली, त्याचबरोबर मी इथे सॉससुद्धा ठेवले. जर तुम्ही चटणी कधी बनवली नाही तर त्याप्रमाणे करू शकता, पण ही चटणी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता तुम्हाला डोसाचा मी आवाजसुद्धा दाखवते की किती मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचे, आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.